नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी विचार आला आहे का की M S R T C मध्ये चालक आणि वाहक कसे बनतात, त्यासाठी कोणते लायसन्स आवश्यक आहे? जर तुम्हाला ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आपण जाणून घेऊ M S R T C मध्ये चालक होण्यासाठी कोणत्या लायसन्सची आवश्यकता असते. M S R T C मध्ये बस चालवण्यासाठी हेवी ट्रान्सपोर्ट व्हेकल लायसन्स आवश्यक आहे. याला टी आर ट्रान्सपोर्ट लायसन्स असे म्हणतात. आता आपण जाणून घेऊ बस चालक पदांसाठी पात्रता. तुमचं वय एकवीस वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. तुमच्याकडे ई व्ही एम म्हणजेच लाईट मोटार व्हेकल लायसन्स किमान एक वर्ष जुने असणे पण आवश्यक आहे. शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम असावे. उमेदवारांनी आर टी ओ मान्य प्राप्त ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलमधून प्रशिक्षण घेतलेले असावे आणि तुम्हाला ट्रॅफिक नियमांचे योग्य ज्ञान असणे सुद्धा आवश्यक आहे. आता आपण जाणून घेऊ एच टी व्ही लायसन्स काढण्याची प्रक्रिया. स्टेप वन, ड्रायव्हिंग स्कूलमधून नावनोंदणी करून आवश्यक प्रशिक्षण घ्या. स्टेप टू, एल एम व्ही लायसन्सचा अनुभव पूर्ण झाल्यावर आर टी ओ मध्ये एच टी व्ही लायसन्ससाठी अर्ज करा. स्टेप थ्री, मेडिकल टेस्ट आणि I taste घ्या. स्टेप फोर, आर टी ओ कडून प्राथमिक प्रशिक्षण दिल्यानंतर शिकाऊ परवाना एल एल मिळतो. स्टेप पाच, शिकाऊ परवान्याच्या तीस ते साठ दिवसानंतर आर टी ओ कडून प्रॅक्टिकल ड्रायव्हिंग टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला एच टी व्ही लायसन्स मिळतं. आता आपण जाणून घेऊ कंडक्टर होण्यासाठी लागणारी पात्रता. M S R T C मध्ये कंडक्टर होण्यासाठी उमेदवाराचे वय अठरा किंवा त्याहून अधिक असावे. उमेदवारांनी दहावी एस एस सी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. महाराष्ट्र शासन मान्यप्राप्त कंडक्टर लायसन ही आवश्यक आहे. कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी व्यावहारिक कौशल्य, तिकीट प्रणालीचे ज्ञान आणि प्रवाशांशी संवाद साधण्याची क्षमता असणे ही आवश्यक आहे. आता आपण जाणून घेऊ कंडक्टर लायसन्स मिळण्याची प्रक्रिया. स्टेप वन, आर टी ओ कार्यालयात जाऊन कंडक्टर लायसन्ससाठी अर्ज करावा. स्टेप टू, आवश्यक कागदपत्रे आणि वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजेच मेडिकल सर्टिफिकेट जमा करा. स्टेप थ्री, आर टी ओ कडून लेखन आणि मौखिक परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला कंडक्टर लायसन्स मिळते. आता आपण जाणून घेऊ M S R T C मधील चालक व वाहक भरती प्रक्रिया. M S R T C वेळोवेळी चालक आणि कंडक्टर पदासाठी जाहिराती सुद्धा प्रसिद्ध करते. उमेदवारांनी आवश्यक लायसन्स आणि अनुभवासह अर्ज करावा. चालक पदासाठी ड्रायव्हिंग टेस्ट तर कंडक्टर पदासाठी लेखी परीक्षा व मुलाखत घेतली जाते. अंतिम मुलाखतीनंतर उमेदवाराची निवड केली जाते. जर तुम्ही अनुभवी चालक किंवा कंडक्टर असाल तर तुम्हाला भरती प्रक्रियेचा फायदा होतो. तर मित्रांनो, ही होती M S R T C मध्ये चालक व वाहक होण्यासाठी आवश्यक लायसन्स आणि भरती प्रक्रियेची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.